आता एक मोठी बातमी. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी आज मतदान होणार आहे. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात 121 जागांवर मतदान होणार आहे आणि या पहिल्या टप्प्यात 37 लाख मतदार 1314 उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहे. महाआघाडीचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तेजस्वी यादव यांच्यासह भाजप उमेदवार आणि उपमुख्यमंत्री samrat chaudhary तसंच vijay kumar sinha यांच्यासह 16 मंत्र्यांचं भवितव्य देखील पणाला लागलंय. यामध्ये भाजपचे 11, जेडीयूच्या 5 मंत्र्यांचा समावेश आहे. एकूणच 45,341 मतदान केंद्र स्थापन करण्यात आलेली आहेत. त्यापैकी 36,733 ग्रामीण भागात आहेत. एकूण मतदारांपैकी 10.72 लाख नवीन मतदार आहेत, तर 18 ते 19 वयोगटातील मतदारांची संख्या ही 7.38 लाख आहे. पहिल्या टप्प्यात मधेपुरा, सहरसा, दरभंगा, मुझफ्फरपूर, गोपालगंज, सिवान, सारण, वैशाली, समस्तीपूर, बेगुसराय, खगरिया, मुंगेर, लखीसराय, शेखपुरा, नालंदा, पाटणा, भोजपूर आणि बक्सर या जिल्ह्यांमध्ये मतदान होणार आहे.